कुठंतरी कोल्हापूरमध्ये शाहूंचा सामाजिक एकता जी आहे ती कुठेतरी
मागच्या वेळी झालेली घटनेमध्ये देखील बाहेरगावावरून लोक आले होते, त्यावेळी जिल्हा पोलीस प्रमुखांनी नाकाबंदी केली नाही. आत्तासुद्धा पुण्यातून रवी पडवळ बाहेर पडलेल्याचा इंटेलिजन्स त्यांच्याकडे होता, त्यांना माहिती होती तो साताऱ्यापर्यंत आला आहे, साताऱ्यात कुठं आला आहे, सगळी माहिती असताना त्याला त्याच वेळी कारवाई करायला पाहिजे होती. बाहेरून येऊन लोक, कोल्हापुरातली माणसं आज ह्या सगळ्या पलीकडं जाऊन राजर्षी शाहू महाराजांचा विचार पुढे घेऊन जाणारी जनता आहे आणि म्हणून बाहेरून येऊन कोल्हापुरात या ठिकाणी अशा पद्धती करण्याचा प्रयत्न होतोय, ते रोखण्याचं काम कोल्हापूरकर म्हणून आपण केलं पाहिजे. आज देश पातळीवर कोल्हापूरची जी इमेज आहे ती कशा पातळीवर जाते? आज रोजगाराचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, उद्योग व्यवसाय इथं आले पाहिजेत, हे महत्त्वाचं आहे का कोल्हापूरची इमेज ही राष्ट्र पातळीवर आणि जागतिक पातळीवर हे घेऊन जाणं उद्याच्या भविष्यकाळात आम्हाला ते परवडणार नाही.
शाहू महाराजांनी कोल्हापूरकरांना बदनाम करण्याचा डाव आखला जातोय का?
नाही, 100% राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीमध्येच हे सातत्यानं घडतंय. मग याची पोलीस चौकशी का करत नाही, त्याच्यावर कारवाई का करत नाहीत, असा आमचा प्रश्न आहे.
गृहमंत्र्यांचा मोठा हस्तक्षेप वाटतो याच्यात आणि तसा आरोप पण होतोय की गृहमंत्री कुठेतरी याला जबाबदार आहेत.
नाही, गृहमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी घ्यायला पाहिजे की हे का घडतंय, ह्या सगळा इंटेलिजन्स असताना त्याच्यावर कारवाई का झाली नाही, 144 कलम असताना लोकांना सोडलं का गेलं? गजापूर गावातल्या लोकांनी 3 दिवस आधी तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला सांगितलं होतं की अशी घटना म्हणजे असा मॉब येणार आहे, अशा वेळी आमच्या गावाला प्रोटेक्शन द्या म्हणून त्यांनी मागणी केली होती, ते प्रोटेक्शन का दिलं गेलं नाही? ह्या सगळ्याची उत्तरं आम्हाला गृहमंत्र्यांच्याकडून अभिप्रेत आहेत.
खरं तर इंडिया आघाडीने केलेली मदत ही ढोंगीपणाची.